भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आपला द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर करत प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल केलेले नाहीत, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज हा पतधोरण आढावा जाहीर करताना सांगितलं. यानुसार रेपो दर 6.5% कायम ठेवण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत सुरू असलेल्या पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत 6 पैकी 4 सदस्यांनी व्याजदर कायम ठेवण्याच्या बाजूने निर्णय दिला, असं त्यांनी सांगितलं. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी जीडीपीमध्ये 7.2% वृद्धीचा अंदाज शक्तिकांत दास यांनी यावेळी व्यक्त केला. महागाई आणि आर्थिक वृद्धीमध्ये समतोल राखण्याचा आमचा प्रयत्न हा अनुकूल ठरतो आहे, असं दास यांनी सांगितलं. महागाईवर लक्ष ठेवण्याची गरज असून ग्राहक संरक्षण हे आमचं प्राधान्य आहे, असं ते म्हणाले. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये भारताची कामगिरी अधिक उत्तम राहील, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. देशात वेगवान गुंतवणूक होत असल्याचं दिसत आहे. ग्रामीण भागातील मागणीला चालना मिळत आहे. शेती क्षेत्रातील व्यवहारांमध्ये सुधारणा झाली आहे. तसंच सुधारित जागतिक मागणीसह व्यापारी मालाची निर्यात देखील वाढली आहे. याकडे शक्तिकांत दास यांनी लक्ष वेधलं.